नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानची अवस्था किती भीषण आहे हे आपण अनारकली आसिम मुनीर यांच्याकडे बघितल्यावरच आपल्याला कळू शकतं. भीषण परिस्थिती मी का म्हणते त्यांच्यासाठी, कारण ते पुन्हा एकदा अमेरिकेचे दोस्त बनलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल की हेनरी किसिंजर हे ज्येष्ठ डिप्लोमॅट समजले जातात अमेरिकेचे, सर्वात ज्येष्ठ समजले जातात, कारण त्यांनी जी काही परराष्ट्र नीती आखून दिली त्या लाईन्स वरती अमेरिका अगदी आजपर्यंत चालताना दिसत होती. आणि म्हणून इतका परमनंट इम्पॅक्ट ज्या माणसाने अमेरिकेच्या धोरणावरती करून दाखवला त्याचं नाव इतकं वाखाणलं गेलं तर नवल नाही. हे हेनरी किसिंजर काय बोलले होते, ते म्हणाले होते की तुम्ही जर का अमेरिकेचे एक वेळ शत्रू बना तुम्हाला प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही जर का त्याचे मित्र बनाल तर तुमचा सर्वनाश ओढवेल. हे खुद्द हेनरी किसिंजर सांगत होते. आता हा सर्वनाश ओढवून घेण्याची ज्यांना हौस आहे असं जगामध्ये एक राष्ट्र आहे आणि त्याचं नाव पाकिस्तान आहे. तेव्हा एकूण मला वाटतं 79 मध्ये अफगाणिस्तानमध्ये रशियाच्या फौजा घुसल्या, त्यानंतरचा जो एक त्यांच्या मैत्रीचा करार आपल्याला अमेरिकेसोबत झालेला दिसून येतो, त्याच्यातून जी घसरण झालेली आहे तिथून आजपर्यंतची दुरवस्था आलेली आपण बघतोय. परंतु त्यांनी समाधान झालेलं दिसत नाहीये. पुन्हा एकदा अमेरिकेसोबत जाण्याच्या आणाभाका कायम पाकिस्तान घेताना दिसतो. तुम्ही म्हणाल पाकिस्तान घेतो म्हणजे काय, तर पाकिस्तान म्हणजे त्यांची जी मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट आहे त्यांचे डोळे उघडे आहेत, त्यांना माहिती आहे आपण काय करतोय. त्यांना 79 मध्ये सुद्धा माहिती होतं आपण काय करतोय ते. फक्त सैन्य जे करतं त्याच्यासोबत संपूर्ण जनतेला आपल्यासोबत घेणं हे महत्वाचं असतं, हेही त्यांना कळतं. नाहीतर मग राजकीय जीवनावरती एक वेगळा परिणाम होतो, राजकीय नेते जास्त प्रबळ होतात आणि ती शक्यता जर का दूर ठेवायची असेल तर सैन्यासोबत लोकमत असायला लागतं. एकंदरीतच इम्रान खानला तुरुंगात टाकल्यापासून पाकिस्तानमध्ये जे एक भीषण कलह तयार झालेला आहे लष्करशहा विरुद्ध राजकारण त्याच्यामधला, त्याच्यामध्ये पाकिस्तानचं सैन्य हे पूर्ण बदनाम होऊन गेलेलं आपण बघितलं. इम्रान खाननी एक फार मोठं काम करून ठेवलं की त्या पाकिस्तानच्या सैन्याचा जो भ्रष्टाचार आहे तो चव्हाट्यावर आणला आणि सैन्य देशाचं रक्षण करू शकत नाही ही कल्पना त्यांनी जनतेच्या मनामध्ये ठासून भरलेली होती. आता ह्या कल्पनेपासून जनतेला दूर नेऊन तिला परत एकदा पाकिस्तानचा संरक्षक जर कोण असेल तर ते सैन्यच आहे. इथपर्यंत आणणं हे फार मोठं काम होतं आणि ते मुनीरनी आपल्या डोक्यावर घेतलेलं असलं तरी देखील ज्याला म्हणतात ना की ते धोक्या वाचून नाही. आणि मग अशा तऱ्हेने जनतेला जर का आपल्यासोबत वाहून आणायचं असेल तर त्यांच्यामध्ये जी प्रबळ प्रो इस्लामच्या ज्या भावना आहेत त्या भावनांना हात घातल्याशिवाय ही गोष्ट होत नाही. हे कराणी हे अमेरिकेला सुद्धा जाणवत आहे. मी हे सगळं का तुम्हाला समजून सांगते आहे, तर कारण असं की आज जेव्हा सौदी आणि पाकिस्तान यांच्यामधला संरक्षण करार झालेला आपण बघतो, हा जो संरक्षण करार आहे तो नेमका काय आहे, ते काय केवळ अंडरस्टँडिंग आहे का त्याचं एक लिखित जे काही आहे ते दाखवलं गेलं त्या फोटोमध्ये तरी दिसतं आपल्याला. त्याच्या टर्म्स ज्या आहेत त्या गुप्त आहेत, त्या अजूनही कुठेही त्याची वाच्यता नाही. किती वाच्यता नाही तर पाकिस्तानच्या संसदेसमोर सुद्धा ते अग्रीमेंट पेश करण्यात आलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यामधल्या टर्म्स अँड कंडिशन्स ह्या गुप्त परिस्थितीमध्ये आहेत. त्याचा नेमका जो आवाका आहे तो आवाका देखील कोणालाही माहिती नाही. कदाचित शाहबाज शरीफ यांना माहीत असेल, आसिम मुनीरना माहिती आहे, पण त्यांचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्यापासून सुद्धा हे सत्य दडपून ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे का दडपून ठेवलेलं आहे, दडपण्यासारखं त्याच्यामध्ये काय आहे, हा खरा प्रश्न आहे. हा जो करार झाला त्या कराराला भारताने त्याच्याकडे कसं बघावं ह्याच्यावरती तुम्ही अनेक प्रकारच्या चर्चा ऐकल्या असतील. त्या चर्चेमधली सर्वात मोठी गोष्ट जी आहे ती मला ही वाटली की मुळात हा करार झाला कसा आणि तो कोणाच्या प्रेरणेने झाला ह्याचं जर का उत्तर आपल्याला मिळालं तर मग भारत त्याच्याकडे कसं बघावं भारताने ह्याचं उत्तर आपल्याला मिळू शकतं. आणि त्याबाबत असं म्हटलं जातं की आता घटनाक्रम बघा कसा आहे, म्हणजे कोणाचं शातीर डोकं जे आहे ना, दिमाग म्हणतात, तो कसा चालवला गेलाय बघा. प्रत्येकाला दाढीला त्यांच्या साबण लावायचा आणि एका बाजूची दाढी करून त्याला ताटकळत ठेवलेला आहे. कसा ते बघा. पहिल्यांदा काय झालं, इस्रायलला सांगितलं तुम्ही इराणवर हल्ला करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. इस्रायलने दमदार हल्ला केला, त्याच्यासाठी सगळा इंटेलिजन्स इनपुट वगैरे त्यांना त्यांच्या दिमतीला दिला गेला. आणि मग इस्रायलने धणाधण धणाधण इराणच्या अंतर्गत भागापर्यंत जाऊन त्यांची जी अण्वस्त्र ठेवायच्या ज्या जागा होत्या त्या सगळ्या जागा कशा उडवल्या वगैरे, ते सगळं उडवून झालं. आणि त्यानंतर खुद्द अमेरिकेमधल्याच काही सोर्सेसनी हे डिस्क्लोज केलं की मूळ अण्वस्त्र ही नष्ट झालेलीच नाहीये, त्यातला काही भाग हा डॅमेज झाला, त्यांचं नुकसान झालं, परंतु त्याची परमनंट विल्हेवाट काही लावली गेलेली नाहीये. म्हणजे आता लक्षात घ्या की तिथे त्यांनी त्या वाघाला जखमी करून ठेवला, त्याला जखमी केला आणि हे प्रत्यक्षात आणलं की त्याच्याकडे अजून आहेत शस्त्रास्त्र, लक्षात ठेवा, मग तो तुमच्यावरती हल्ला करू शकेल. तो कोणावर हल्ला करणार आहे? इराण हा इस्रायलवर हल्ला करेल ठीक आहे, पण इराणच्या अण्वस्त्रांची भीती सौदी अरेबियावर असेल. म्हणजे परिस्थिती अशी निर्माण केली, आधी इस्रायलकडून हल्ला घडवून घेतला, तो अपूर्ण हल्ला करून आणला आणि आता मग इराणची भीती जी आहे ती सौदीच्या मनामध्ये तयार केली. यानंतर काय झालं तर इस्रायलनी अमेरिकेचाही न जुमानता दोहावरती हल्ला केला, कारण तिकडे हमासचे वरिष्ठ नेते होते, त्यांची सफाचट करून टाकले. त्यानंतर मग सौदी अरेबियाच्या मनामध्ये एकंदरीतच पहिल्या इराण हल्ल्यानंतर जी असुरक्षिततेची भावना होती त्याबाबत अमेरिकेशी चर्चा केल्यानंतर अमेरिका म्हणाली, बघा की आम्ही प्रत्यक्ष येऊन काही मध्य पूर्वेमध्ये तुम्हाला मदत करू शकणार नाही, म्हणजे जी तुम्हाला मनुष्यबळाची मदत हवी ती आमच्याकडून मिळणार नाही, तेव्हा तुम्ही पाकिस्तानशी बोला त्याच्याबाबत. हे सांगितल्यानंतर सौदींनी पाकिस्तानशी चर्चेचं दार उघडलं आणि मग त्या चर्चा वगैरे झाल्या. मी तुम्हाला सांगितलं होतं की तिथे सोमालियामध्ये पण अशा चर्चा कशा झाल्या आणि इथे पण चर्चा कशा झाल्या. किंबहुना सोमालियाशी जी चर्चा झाली ती रियादमध्येच घडवून आणली गेली होती, ह्याचाही मी उल्लेख केला होता. तेव्हा अशा रीतीने जर का तो करार झाला असेल तर ह्याचा अर्थ असा की अमेरिकेच्या सांगण्यावरून त्यांच्या विथ फुल नॉलेज हा करार केला गेलेला आहे. अमेरिका ह्याबाबत अंधारामध्ये बिलकुल नव्हती. इस्रायल अंधारात होता की नाही याविषयी पण मनामध्ये शंका आहे, कारण जर अमेरिकेला माहित असेल तर इस्रायलला माहिती नाही असं क्वचितच घडू शकतं. सौदींनी जे काही केलं त्याच्यावरती भारताने जी प्रतिक्रिया दिली त्याच्यामध्ये प्रवक्ता असं म्हणाला, परराष्ट्र खात्याचा प्रवक्ता, की असं काहीतरी घडतंय ह्याची कुणकुण आम्हाला होती, त्याचा आम्ही विचार करू आणि त्यानंतर प्रतिक्रिया देऊ. त्याचाच अर्थ असा की कदाचित सौदीनी भारताला सुद्धा विश्वासात घेऊन सांगितलं असेल की बघा आम्ही पाकिस्तान सोबत हा करार करतोय, परंतु तो करार हा तुमच्या हिताच्या विरोधामध्ये नाही. आणि ह्याचं स्पष्टीकरण सौदीनी स्वतःहून दिलं की आमचे आणि भारताचे संबंध उत्तम आहेत, त्याच्या आड हा कराराच्या अटी येणार नाहीत. म्हणजेच एक प्रकारे भारताला आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय की तुमचं आणि पाकिस्तानचं जर काही भांडण झालं तर त्यामध्ये सौदी ऍक्टिव्हली भाग घेणार नाही किंवा पाकिस्तानची बाजू घेणार नाही. खरं तर कराराची अट काय आहे, दोघांपैकी एका देशावरती हल्ला झाला तर दुसरा देश मदतीला येईल म्हणून. तसं असलं तरी देखील असं जर का आश्वासन दिलं गेलं असेल तर ह्याचा अर्थ हाच होतो की सौदीचा जो रोख आहे तो ना इस्रायलवरती आहे ना भारतावरती आहे, त्याला पाकिस्तानच्या मदतीने इराणला टॅकल करायचं हाच त्याचा अर्थ होतो. कारण इराण बाबत त्याच्या मनामध्ये भावना निर्माण केल्या गेलेल्या आहेत असुरक्षिततेच्या. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की हुदींच्या बंदोबस्तासाठी म्हणून सौदीनी हा करार केलेला असू शकतो, कारण त्या हुदींनीच काही वर्षांपूर्वी आरामकोवरती हल्ला केलेला होता आणि भीषण हल्ला केलेला होता. आता खबर अशी आलेली आहे की पाकिस्तानचे 25,000 सैनिक हे हुदींसाठी यमनच्या बॉर्डरवरती तैनात केले जातील आणि हुदींनी डिक्लेअर केलेला आहे त्यांना येऊ देत, 25,000 कबरी आम्ही खोदून तयार ठेवलेल्या आहेत. तेव्हा पाकिस्तानला आता त्या कराराची मजा वाटते. पाकिस्तानच्या माध्यमांचं जर का तुम्ही बघाल रिपोर्टिंग तर त्यांना अशा आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या आहेत की बघा आपलं स्टेचर वाढलं कसं मुस्लिम जगतामध्ये, आणि खास करून सौदी अरेबिया जिथे मुसलमानांची सर्वात दोन पवित्र धर्मस्थळं आहेत त्यांच्या संरक्षणासाठी पाकिस्तानला बोलवलं गेलं. ह्याचाच अर्थ असा की पाकिस्तानची तेवढी कुवत आहे हे आज ॲक्नॉलेज झालं, इस्लामी जगतामध्ये ॲक्नॉलेज झालं आणि ती एक बिरुदावली असल्यासारखं त्यांना वाटतंय, आपल्या गळ्यामध्ये जणू काही कोणीतरी गुलाबाचा हार घातलाय. मी म्हटलं तुम्हाला की जनतेला खुश करून आपल्या मागे खेचणं हे महत्वाचं होतं. भावनिक दृष्ट्या जर का प्रजा तुमच्या सोबत नसेल तर लष्कराला पाहिजे तसं काम करता येणार नाही. तेव्हा या सगळ्यासाठी म्हणून सौदीशी करार करून त्यांचं मोराल जे आहे ते वाढवलं गेलेलं आहे. तुमच्या लक्षात येईल. कुटील डाव कसा आहे बघा, पहिल्यांदा अर्धवट हल्ला, मग नंतर दोहावर हल्ला, मग आपणच सांगायचं की तुम्ही पाकिस्तानशी करार करा. डाव कसे खेळले जात आहेत अमेरिकेकडून याचा विचार करा. आणि हे सगळं कशासाठी, तर इराणच्या भोवती पाश टाकण्यासाठी. त्याचं दुसरं उदाहरण काय आहे लक्षात घ्या तुम्ही, की अमेरिकेला इराणवर हल्ला करायचा तर त्यांना अफगाणिस्तानमध्ये तळ पाहिजे. आता ट्रम्प अडून बसलेले आहेत की बागराम एअरपोर्ट पूर्ण एअरबेस हा आम्ही बांधला, तो परत आम्हाला आमच्या हातामध्ये द्या म्हणून ते तालिबान सरकारवरती दडपण आणायला बघतायत. दुसरी गोष्ट अशी की पाकिस्तानशी दोस्ती करून अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये जाण्याचा आपला लँड रूट जो आहे तो निश्चित केलेला आहे. म्हणजे पाकिस्तानशी पंगा घेतला तर अफगाणिस्तानपर्यंत पोचायचं कसा हा प्रश्न होता आणि यासाठी चाबहार हा बांधला जात होता. चाबहार काय नुसतं ते पोर्ट दाखवण्यासाठी नाही, ते पूर्णपणे जोडलं गेलेलं होतं जयदानपर्यंत, मला वाटतं अफगाणिस्तानपर्यंतचा रस्ता आणि मध्ये एक रेल्वे लाईन अशा पद्धतीने ते बांधलं गेलं होतं. म्हणजे मालाची ने आण करता येईल, हेवी मटेरियल तिथून मुवमेंट होऊ शकेल अशी कनेक्टिव्हिटी तयार करायची होती. तर त्याच्यासाठी म्हणून चाबहारचं महत्व होतं आणि हे अमेरिकेला पटवून भारताने तिथे गुंतवणूक केलेली होती. पण जेव्हा आता अल्टरनेट रूट का झाला, पाकिस्तानच्या भूमीवरून आपल्याला अफगाणिस्तानपर्यंत निर्वेदपणे पोचता येईल हे ठीक झालं, मुकरर झाल्यानंतर अमेरिकेने पाठ फिरवली आणि चाबहार प्रोजेक्ट जे आहे त्याच्यावरती सँक्शन्स लावायला सुरुवात. ट्रान्झॅक्शनल नेचर कसं आहे बघा, एक ट्रान्झॅक्शन केलं, दुसरं ट्रान्झॅक्शन, तिसरं ट्रान्झॅक्शन. मग 5 वर्षापूर्वी आपण काय कमिटमेंट दिली ती गेली 12च्या भावामध्ये. अडकला कोण तर भारत अडकला, कारण भारताने इन्व्हेस्टमेंट केली ह्यांच्या शब्दावरती की तुम्ही ह्याला एक्सेप्शन कराल, वेव्हर द्याल, त्यांच्यावरती सँक्शन्स लावणार नाही हे आश्वासन मिळालं, त्यानुसार वेव्हर मिळाला आणि मग भारताने काम सुरू केलं ना. आज तुम्ही ते काढून घेतलं, सँक्शन्स लावून टाकलीत तुम्ही. तेव्हा अफगाणिस्तानमध्ये कशासाठी जायचं तर एका बाजूनी इराणचा ऍक्सेस पाहिजे आणि दुसरं चीनला पश्चिमेकडून घेण्याची तयारी आणि तिसरं सेंट्रल एशियापर्यंतचा लँड रूट. या सगळ्यासाठी अफगाणिस्तानची भूमी आता त्यांना महत्वाची वाटते. म्हणजे गेल्या टर्ममध्ये ट्रम्प यांनीच बोलणी सुरू केली तालिबानशी आणि ती देखील दोहामध्येच होत होती की तुमच्या हातामध्ये सत्ता देतो, तुम्ही सांभाळा, दर आठवड्याला आम्ही तुम्हाला एवढे मिलियन डॉलर्स पाठवू, त्याच्यामध्ये तुम्ही राज्य करा, जे काय असेल ते आमच्या, त्यांना त्यांचा खर्चाचा भार नको होता. 20 वर्षापासून अमेरिकन सैन्य अफगाणिस्तानमध्ये अडकलेलं होतं, ते सगळं बाहेर काढायचं होतं. अर्थात ती प्रत्यक्ष कृती करताना बायडेन सरकार आलं, ट्रम्प नव्हते. पण आता ट्रम्प सरकारला वाटायला लागलंय की आपण सोडता कामा नाही होतं आणि तिथे आता परत पहिल्यापासून. ह्या सगळ्यामध्ये पाकिस्तानची जी फरफट होते आहे ती लक्षात घ्या. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की या अगोदर सुद्धा असा प्रसंग आला आणि सौदी अरेबिया आणि UAE दोघांनीही पाकिस्तानला विनंती केलेली होती की आमच्यावरती हुदी हल्ले करतायत तेव्हा तुम्ही तुमचं सैन्य पाठवा आणि त्यांचा निपात करायला मदत करा. तेव्हा पाकिस्ताननी सरेआम आम्ही हे करू शकणार नाही म्हणून निक्षून सांगितलेलं होतं. आज मुनीरना मी अनारकली का म्हणते, कारण इथपर्यंत भिंत आलेली आहे आणि माणसाचे हातपाय, अमेरिका जे सांगेल तो हुकूम फक्त पाळायचा.
एवढंच त्यांच्या हातामध्ये आहे. ते भले किती सांगत आपल्या गळ्यामध्ये गुलाबाचा हार घातलेला आहे, पण ते गुलाबाचे काटे मला गळ्याला टोचतायत हे मुनीर सांगू शकत नाहीये. तेव्हा आता पाकिस्तानी सैन्य हे हुदींकडे जाणार आणि हा जो प्रकार आहे त्याच्यातून पाकिस्तानामधले शिया जे आहेत ते अस्वस्थ होतील, ही वस्तुस्थिती आहे. त्यावेळी देखील त्यांना ही भीती होती की आपल्या सैन्यामध्ये सुद्धा शिया आहेत, पाकिस्तानच्या जनतेमध्ये शिया आहेत, त्यांनी बंड करायचं म्हटलं तर ते सांभाळणं आपल्याला अशक्य होईल आणि ह्याची जाणीव असल्यामुळे तेव्हा नाही म्हटलेलं होतं. आज त्यांची तेवढी क्षमताही राहिलेली नाहीये. आणि म्हणून म्हणते की जेव्हा अमेरिका तुम्हाला दोस्त मानते तेव्हा ती तुम्हाला सर्वनाशाच्या मार्गावरती नेत असते, कारण त्यांना त्यांचं हित महत्वाचं आहे. मित्र ते तोंडाने तुम्हाला काही म्हणतील, मित्रत्वानी वागतोय असा देखावा तयार करतील, बहाणा करतील, प्रत्यक्षामध्ये तुम्हाला कडेलोटाच्या पॉइंट पर्यंत घेऊन जातील. हे अमेरिकेचं कॅरेक्टर आहे. हे सगळं माहिती असून सुद्धा पाकिस्तान वारंवार त्या प्रलोभनांना बळी का पडतो हा प्रश्न येईल. त्याचं उत्तर एवढंच आहे की जे भ्रष्ट जनरल्स आहेत त्यांना आपल्या तुंबड्या भरणं ह्याच्या पलीकडे कुठलाही रस राहिलेला नाहीये त्या सगळ्या राजकारणामध्ये. जनता गेली बाराच्या भावात, देश गेला बाराच्या भावात, अशा तऱ्हेने बघा आता परत परिस्थिती कशी आणली आहे बघा, की आता पाकिस्तानला कोणाच्या विरोधात उभं करून ठेवला, शियांच्या विरोधामध्ये उभा करून ठेवला. हे सगळं झाल्यानंतर इस्रायलच्या मनामध्ये अर्थातच संशयाचे ढग येणार की पाकिस्तानची अण्वस्त्र जर का सौदीच्या दिमतीला अवेलेबल झाली तर काय होईल. एक लेख लिहिलेला आहे ज्येष्ठ विश्लेषक आयेशा सिद्दीका, ज्यांचं नाव सर्वतोमुखी असतं, कारण पाकिस्तानच्या सैन्याचा त्यांनी जितका बारकाईने अभ्यास केलेला आहे, त्यांचं पुस्तकच आहे मिलिटरी इन्कॉर्पोरेशन, ते तुम्ही जरूर वाचा. ते तुम्हाला वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की सिद्दीकांना अतिशय जवळीकीने हा विषय समजतो. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे या बाबतीमध्ये हे अतिशय महत्वाचं ठरतं. त्याच्यामध्ये आयेशा सिद्दीकांनी एक उदाहरण दिलेलं आहे. 2011 साली ब्रूस रिडल नावाचे अमेरिकेचे विश्लेषक आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की पाकिस्तान सौदीला अण्वस्त्रांचं कव्हर देऊ शकतो, फक्त प्रत्यक्ष अण्वस्त्र बॅलिस्टिक मिसाईलनी न उडवता ती एअरबोर्न असावी अशा पद्धतीची क्रूज मिसाईल्स जर का त्यांना दिली गेली तर सौदीचं काम होऊ शकतं. आता ह्याचा अर्थ काय लक्षात घ्या. ही जी एअरबोर्न मिसाईल्स आहेत ती चढवणार कशावरती? चढवायला पाहिजेत फायटर जेट्स वरती. सौदीची फायटर जेट्स कोणाकडून आलेली आहे? ती अमेरिकेकडून आलेली आहे. अमेरिकेने जर का चावी मारली तर ती जेट्स सुरू तरी होतील का? विचार करा. पण त्या जेट्स वरती ही एअरबोर्न मिसाईल्स चढवण्यासाठी अमेरिकेचा होकार आला असणार आणि म्हणूनच सौदी चार पावलं पुढे गेलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे पाकिस्तानकडून ही मिसाईल्स आणून सौदीमध्ये उभी करणं ही फार मोठी कामगिरी पाकिस्तानवर सोपवली गेलेली आहे. एकदा अण्वस्त्र सौदीच्या भूमीवर आहेत म्हटल्यानंतर इस्रायल गप्प बसू शकत नाही. इस्रायलचं आणि सौदीचं काही भांडण आहे का? काही भांडण नाही. आजपर्यंत असं म्हटलं, आयेशा सिद्दीकांनीच आपल्या लेखामध्ये म्हटलेलं आहे की दोन्ही मॉस म्हणजे मक्का आणि मदिनेला दर शुक्रवारी पॅलेस्टाईनचा उल्लेख प्रार्थनेमध्ये होतो, पण या पलीकडे पॅलेस्टाईनच्या राजकारणामध्ये सौदी अरेबियानी कधीही रस घेतलेला नाही. खोलवर रस तर बिलकुल घेतलेला नाहीये. जसं कतार त्याच्यामध्ये रस घेतो तसा सौदीनी कधी घेतला नाही. अगदी आत्ता आत्ता सुद्धा घेतला नव्हता. दोहाने तिथे हमासचे लीडर्स नेऊन बसवलेले होते, तालिबानचे नेऊन बसवलेले होते. एकंदरीतच मुस्लिम ब्रदरहुडच्या प्रेरणेने ज्या ज्या रॅडिकल ऑर्गनायझेशन तयार झाल्या आहेत त्या सगळ्यांसाठी दोहाची दारं उघडी आहेत, सौदीची उघडी नाहीये. त्यामुळे सौदी आणि इस्रायल ह्यांचं वितुष्ट येण्याचा काही संबंधच येत नाही. मग इस्रायल जो आहे तो सौदीवरती खार खाणार नाही, तो खार खाईल कोणावरती लक्षात घ्या, पाकिस्तानवर. आता कळलं तुम्हाला? आधी ह्याला हे करायला सांगायचं आणि ते असं करायचं, मग ह्यांनी ह्याला काटशं द्यायचा, मग त्यांनी त्याला काटशं द्यायचा, करत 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 जो कोणी बळीचा बकरा आहे त्याला टकमक टोकापर्यंत लोटत न्यायचा. काय शातीर दिमाग असेल मित्रांनो, कल्पना करा. आणि हे सगळं त्याच्या मागे आर्ग्युमेंट उभे करू शकतात हे लोक. सायकोलॉजिकल गेम्स कसे खेळले जातात याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून भारताने जे सांगितलेलं आहे की आम्ही या सगळ्या परिस्थितीचा विचार करू आणि नंतर प्रतिक्रिया देऊ, आम्ही याची नोंद घेतलेली आहे. ह्यावर भारत काय करणार हा एक वेगळा विचार आहे आणि तो आज तुम्ही बाजूला ठेवला तरी देखील हे सगळा गेम कसा, ज्याला wheels within wheels within wheels within wheels म्हणतात, तशी ती चक्र कशी फिरवली गेली आहेत बघा. हे एक चक्र फिरलं की दुसरं फिरतं, मग तिसरं फिरतं, मग चौथं फिरतं. पाकिस्तान ह्याच्यात कसा ओढला गेलाय.
लष्करशाहीच्या मागे लोकमत उभं केलं गेलेलं आहे आणि त्याचा वापर कशासाठी केला जाईल? इराणच्या बंदोबस्तासाठी. कारण इराणच्या बंदोबस्तासाठी जर का पाकिस्तानची शक्ती वापरली गेली तर तिथे उठाव होऊ शकला असता आणि तो उठाव सहजासहजी होऊ नये, अगदी इम्रान खानचे समर्थक सुद्धा त्याच्या मागे त्यांना उभं राहता येऊ नये ह्याची सगळी सोय कशी केली गेलेली आहे ह्याचा विचार. ते डाव खेळतात, टील डाव आहे, शातीर दिमाग आहे, ते सगळं करत आहेत, पण तो डाव समजणारी माणसं आज भारतामध्ये उपलब्ध आहेत, ती अधिकार पदावरती आहे आणि ती त्यानुसार भारताची धोरणं जी आहेत कशी रेखीव नीट आखतायत ते बघितलं की खरोखर म्हणावंसं वाटतं, हॅट्स ऑफ साहेब. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.